नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 25 जूनला आलेली आहे वर्षातील पहिलीच अंगारकी संकष्टी चतुर्थी. अंगारकी संकष्टी चतुर्थी ही साक्षात गणपती बाप्पांना समर्पित असते. या दिवशी संपूर्ण दिवस व्रत करून बाप्पांची विधिवत पूजा केली जाते आणि आशीर्वाद हा प्राप्त करून घेतला जातो. जर आपण या अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं तर आपल्याला 21 संकष्टी चतुर्थीचं फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. वर्षात येणाऱ्या सर्व संकष्टीचं फळ आपल्याला मिळतं. म्हणून या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करत असतात आणि बाप्पांची पूजा करत असतात. त्याचबरोबर या दिवशी पृथ्वीतलावरती गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणात जागृत असते, कारण गणपती बाप्पा हे अंगारकी चतुर्थीला 4 मस्तक आणि 4 हातांच्या स्वरूपात असतो आणि हे गणपतीचे रूप जे आहे तर ते संकटमोचन मानलं जातं, ज्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच आणि व्रतासोबतच काही प्रभावी असे इच्छापूर्ती उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि फक्त 24 तासातच कठीण इच्छाही पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता आहेत. जो पण भक्त अगदी खऱ्या मनाने भक्तिभावाने गणपती बाप्पांची पूजा करतो ती व्यक्तीवरती बाप्पांची कृपा ही 100% होतेच आणि त्या व्यक्तीची मनोकामना इच्छाही पूर्ण होते. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छाही असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये छोटी मोठी इच्छा असतेच आणि ही इच्छा पूर्ण करण्यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळा एखादी इच्छा असते, इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्नसुद्धा करत असतो, परंतु कधी कधी प्रयत्न करूनही आपली इच्छाही पूर्ण होत नाही. अशा वेळी जर आपण विशेष तिथीवरती काही उपाय जर केला तर नक्कीच त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी फक्त आपल्याला 2च वस्तू लागणार आहेत, ती म्हणजे एक तमालपत्र आणि कापूर.
तर ह्या दोनच वस्तू लागणार आहेत. तमालपत्र हे सर्वांना माहीत आहे, जे आपण मसाल्यामध्ये वापरतो. तर हे तमालपत्र तुम्हाला घ्यायचं आहे. हे तमालपत्र घेताना फक्त तुम्हाला चांगलं घ्यायचं आहे, कुठेही फाटलेलं किंवा मोडलेलं किंवा काळं पडलेलं तसं तमालपत्र घ्यायचं नाही. अगदी तुम्हाला मी आता स्क्रीनवरती दाखवलं तसंच तुम्हाला हे तमालपत्र घ्यायचं आहे. याला आपण तेजपत्ता असं सुद्धा म्हणतो. यानंतर तुम्हाला या तमालपत्रावरती तुमची इच्छा लिहायची आहे. मग ही इच्छा तुम्ही लाल पेनने लिहू शकता किंवा लाल कुंकू आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचा गंध तयार करून त्या गंधाने सुद्धा तुम्ही या पानावरती तुमची इच्छाही लिहू शकता. इच्छा ही तुम्ही लिहिल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे. या पंतीमधून तुम्हाला 3 भीमसेनी कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला हा उपाय तुमच्या देवघरासमोरच करायचा आहे. परंतु हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ती म्हणजे बाप्पांची पूजा. तर तुम्हाला या दिवशी बाप्पावरती पंचामृत अभिषेक करून घ्यायचा आहे. बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहे, जसे की दुर्वा, जास्वंदीची फुलं आणि तीळ गणपती बाप्पांना लावायचं आहे. आणि यानंतर काय करायचं आहे, तर ही सेवा तुम्ही सकाळी करून घेतल्यानंतर दिवसभरामध्ये हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. यानंतर तुम्हाला काय करायचे आहे, या मातीच्या पंतीमध्ये 3 भीमसेनी कापराच्या वड्या घेतल्यानंतर या पानावरती आपण आपली इच्छा लिहायची आहे. तर हे पान हातात घ्यायचं आहे. गणपती बाप्पांसमोर तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे. यानंतर हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. कापूर तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर ज्या पानावर तुम्ही इच्छा लिहिली आहे ते पान तुम्हाला उजव्या हातामध्ये घेऊन त्या कापुरावरती धरून जाळायचे आहे. हे जाळत असताना तुम्हाला तुमची इच्छा मनातल्या मनात तुम्हाला व्यक्त करायची आहे. जी पण तुमची इच्छा असेल ती तुम्हाला बोलायची आहे आणि गणपती बाप्पांचा जो एक प्रभावी मंत्र येतो त्या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. नंतर तुम्हाला हे पान जे आहे तर ते कापूर आणि ते पान तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बाप्पांसमोर जाळायचं आहे. मग तुमची इच्छाही कुठलीही असू दे, धनप्राप्तीबद्दल तुमची इच्छा असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल किंवा नोकरी प्राप्तीबद्दल असेल किंवा घरातल्या काही अडचणी दूर होण्याबद्दल असेल किंवा मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, तर अशी इच्छा जी आहे ती तुम्हाला त्यावरती लिहायची आहे. एका वेळी तुम्हाला एकच इच्छा पानावरती लिहायची आहे. एका पानावरती दोन इच्छा तुम्हाला चुकूनही लिहायच्या नाही. ही सगळी सेवा आणि उपाय झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचा जो पण एक मंत्र येतो त्या मंत्राचा 108 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे आणि नमस्कार करून बाप्पांकडे तुमची इच्छा पूर्तीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता हे तमालपत्र तुम्ही जाळल्यानंतर त्याची थोडीशी राख निघेल, तर त्या राखेचा एक टिळा तुमच्या मस्तकावरती लावायचा आहे. म्हणजे तुमच्या कपाळावरती लावायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा इच्छापूर्तीसाठी उपाय जो आहे तो करायचा आहे. तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा या उपायाने 100% पूर्ण होईल. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक अवश्य करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.